Welcome to live Shri क्षेत्र बनेश्वर मंदिर. लाईव्ह दर्शन घ्या. श्री क्षेत्र बनेश्वर. बाहूंचा आवाज येतोय. श्री क्षेत्र बनेश्वर. बस बाळा बस, तू बस. कॉंग्रॅच्युलेशन राम, कॉंग्रॅच्युलेशन. आता नाव तरी सांगा मला त्या गाडीचं. हा? त्या गाडीचं नाव आहे का? ते नवीन आले का मॉडेल? तर पहिली विक्टोरियस वेगळी आहे. ही अशी हाईट बीट दिली आहे ना, मस्त एकदम छान सुंदर. आई गेली का?
नाही, आता वर गेली.
आप्पा आलीच नाही का वरती?
आली वर गेली.
छान आहे गाडी, मला आवडलेली.
लावली घराची तर लावली.
हा?
घराची तर लावली.
घरात इथं लावली, मी बघितली नाही त्याची पूजा होती त्यावेळेसच जाताना बघितले ते.
काय म्हणता?
पहिली विक्टोरियस नाही फरक आहे पण ही आता जरा हाईट बीट अशी एकदम तिला एकदम अशी रिच गाडी वाटते, हाईट आहे एकदम.
हा.
आणि आपण म्हणजे जाताना कुठं कम्फर्टेबल आहे ना असं बसायचं तुम्हाला असं हाईट मुळे. आता कोण वापरतं?
कसं?
<laughs> आणि आपल्याला
जुनी गाडी आहे.
आहे ना, आणली का?
नाही अजून आणायला.
लय गर्दी आज ना?
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जरा बरं आहे.
नाही, गर्दी लय आहे. येतो वर जाऊन बाळा. आता काय रे, वरती नाही
हा, वरती जाऊन दर्शनाला जायचंय ना, मगाशी पण जाता येईना, लय गर्दी.
आता आहे मोकळं जरा जा.
हो, तेच की.
हा मोकळे, गर्दी कमी झाली. फराळ करा ये. चला व्यंकू, व्यंकू कुठे? चला welcome. Jaishankar नाथ भयंकर जयशंकर. या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चेतन दादाचे सासरे येते, चेतनचे सासरे येते, सागरचे सासरे.
श्री क्षेत्र बनेश्वर. Welcome to live. Jai Shankar. Nath भयंकर जय शंकर. Welcome friends, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. खूप गर्दी आहे. जय शंकर. चला मंदिरात जाऊ का एकदा परत? सर्वांनी या लाईव्हला लाईक करा. बोला. हा, लाईक करा सर्वांनी. हवालदार मॅडम आहेत, कोर्ट पोलीस स्टेशन. चला सर्वांनी आता दर्शन घेऊ आपण.
मावशीचा नंबर केला पहिल्यांदा फोन लावला ना.
चला.
जेवण पण संपली, कीर्तन पण संपली.
चल की.
जाऊन आले आता, प्रसाद घेतला ना.
बर बर, जा जा. पाया पडली का? खाली गेलती का?
गर्दी आहे ना लय.
हो, इकडून जा या दाराने. हो, या दाराने जा. एका मिनिटात मी पाया पडतो मित्रांनो. बघा गर्दी बघा, अगणित गर्दी असते, अगणित गर्दी असते. Welcome to friends. Namaste, Jai Shankar. आता मस्तपैकी पांडुरंगाचे व्हिडिओ काढतो दोन चार, म्हणजे आपलं परत झंझट नाही.
पल्लवीताई कोणते, इकडे या. आपल्या महाराज पोहोचणार होते, आम्हाला माहिती आहे. इकडे या, तिकडे नका थांबू.
भाऊ कुणावर
नाही, पोरांच्या बरोबर.
कुठे आहेत?
तिथे.
कोण कोण आहेत? चाललंय का आता तुम्ही?
हा, आता निघालो.
बर बर, चालेल.
झालं.
बरं, चालते चालते. तुम्ही दोघंच आहे का?
काय नाही, चौघ जण, पाच जण.
बर बर, चालते चालते, जा.
हा.
चला.
त्या ठिकाणी कोपऱ्यात डस्टबिन आहे, त्या डस्टबिन मध्ये टाका आणि शेजारी हात धुवा.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, शेअर करा.
आणि पुन्हा या ठिकाणी आम्हाला वाढण्यासाठी या.
दर्शन घ्यायला या. चला सरपंच या. बुवासाहेब महाराज की जय.
हे पहा, त्या ठिकाणी पिशवी आहे. आपली टाकायची, आता काही लागणार नाही काय.
श्री बुवासाहेब महाराज सर्वांना सुखदा.
आणि हात धुवा या ठिकाणी लोकांच्या या. चला, राहिलेली मंडळी फराळासाठी बसा.
एकाच महिन्यात सनई चौकड्यात वाजली.
राहिलेले सर्व बसा. आणि ज्यांचं आता या ठिकाणी प्रसाद खायचं झालंय ना, त्यांना विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी जेवायला वाढा.
चालेल. रामकृष्ण नाही.
नाही, गेला बरं. बाहेर पण गेला. तुम्हाला पाच घेते. देतो ना.
रामकृष्ण हरी.
काय झालं? खिचडी संपली वाटतं. लोक बी अशी आहेत नाही तेव्हा 50-50 100-100 माणसं फेकायला लागते. हा, असं होतंय. त्या जर उपासामुळे माणूस एक तर खात नाही काय, त्यामुळे लिमिटेड बनवलं असेल आज, नाही तर बनवतात भरपूर असतं. बघू जरा ग्लास दिल. अगं भाई आमटी खाते काय? काय जेव बघतीय कशी? आता उद्या, उद्या सकाळी. आता संपली, संपली आता खिचडी. उद्या. चला. खिचडी का नाही? खिचडी नाही बऱ्याच, पण ह्या पंक्तीला खिचडीच नाही. फराळ केला पण ह्या पंक्तीला खिचडीच नाही म्हणजे.
ते आणणार बरं.
<laughs>
मशाई.
अच्छा बाय, काय मग हे कल सकाळ सुबह की तयारी.
सकाळची तयारी. सकाळी कधी होणार तयारी?
खिचडी का कमी पडली?
खिचडी का कमी पडली? परवा फेकले तेव्हा कोणी म्हणलं नाही की खिचडी वाचली काय. फेकले नाही.
नाही, आता या लाईनला, आता शेवटच्या पंक्तीला ना म्हणजे.
हा, जेवढं होतं साबू 150 किलो मी सगळेच बनवले.
हा, 150 किलो झालं ना. हा, मग दीड काय होते मग, काय काय फेकून द्यायचं म्हणलं वाईट वाट.
आज माणसं माणसं वाढली ना आज सगळे एकदम.
हा, ती खालची लोक आज.
आणि काय होते ते टार्गेट कसा धरणार आहे माणूस, गपचूप माणसं राहतात.
बरोबर आहे.
परवा 100 किलो खिचडीमध्ये शिल्लक राहिली,
100 किलो मध्ये
आज 150 किलो मध्ये संपली.
शेवट, हा, हे शेवटच्या पंक्तीला जरा प्रॉब्लेम. आणि नसल्यावर मागत आहेत द्या.
परवा कोणी मागत नव्हते.
बरं, आता यायच्या सगळ्यांनी 7 तारखेला मुक्कामी
कुठं?
पृथ्वी.
होय, लग्न आहे का?
हा, ते मनीचं लग्न नाही का?
होय.
ते म्हणतोय ह्याला नाही असं तसं. मी म्हणलं आता काय माहिती ह्याचं त्याचं काय, अरे ह्याचं त्याचं काय वाकडे आहे आपल्याला काय.
कोण येणार, कोण काम करणार?
काय माहित नाही बाबा आम्हाला.
आम्हाला तसलं काय तुम्हाला माहित आहे, काम एक काम.
भानगडी करायच्या नाही.
नाही, बरोबर भानगडी काय आपल्याला काय करायचं.
हा, आपलं काम करणे आणि पैसे घेणे आणि आपल्या घरी जाणे.
जा.
तिकडं कुणाचं काय का होईना, आपल्याला काय घेणं.
आता काय रातभर काम चालणार आहे?
हा, मग आता
रातभर?
आता रात्रभर करायचं हे सगळं, थोडं थोडं झोपायचं, मग अजून आपल्याला लोक उठले की उठायचं, आंघोळी करायच्या, पीठ मळायचं.
आता उद्या चालू
12 वाजले तर सगळं आम्हाला व्हायला लागतं.
12 नाही, ते बार 2 वाजवतात ते लोक, बार रडकोंडी येतात.
नाही, पण ते करायचं आम्हाला तयारी पाहिजे ना.
तुमच्याकडून किती का वेळ होईना, पण आमच्याकडून होऊन लागते.
लोक उपास सोडायला थांबलेले असतात ना.
पण तुमचं वेगळं, तुमच्या होय, तुमच्याकडून उशीर झाला तर चालतंय, आमच्याकडून झालेला चालत नाही.
कसं आहे बोका. <laughs> हा,
आपलं सावध राहिलेलं बरं.
हे आजू जाऊ ना.
काय म्हणतात?
जेवायला टाइम असेल सगळं.
हम्म?
जेवायला टाइम असेल ना.
हम्म.
हे उद्याची तयारी.
हम्म.
मग
त्याला काय मशीन नसते.
कशाची मशीन आणि काय, इथं हाताचीच मशीन.
आपण हे एक एक कापायचं, हे केवढा तमाशा आहे.
मग आता काय.
असा विचार केला तर कामच नाही करणार.
<laughs> चला पप्पू शेठ.
चला, फराळ केला का तुम्ही अजून ना? मग कवा करणार?
उरकू आता.
किती कांदा झाले? किती शिल्लक कांदा? एक घमेला चुला बंद करा.
आजा भाऊ, काय ठरवलं आता मग? काय सांगितलं? म्हणली का काही हे? बायको आमची काय म्हणली का?
नाही, अजून काय बोलणं झालं नाही.
अजून नाही म्हणली का? आज उपास धरा, उपास. अ भाभी, खाना खाय, खिचडी खाया क्या?
संपवली आतमध्ये घुसून.
अहो, तो आज्याला तर तेच विचारलं, म्हणलं आता ह्या पंक्तीला कमी का पडलं? तो म्हणला आज म्हणला 150 किलोची केली, तर म्हणलं आता ही अशी शेवटच्या पंक्तीला बॉम्ब झाली. परवा दिवशी 100 किलोची केली ती, तर म्हणलं
उरली.
फेकून द्यायला लागली. एक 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 कडे फेकून दिली.
उरली, फेकून द्यायला लागली. एक कडे फेकून दिली परवा दिवशी.
नंतर बनवले.
मांस पण कमी होते ना.
आणि त्याच्या दिवशी काय होतं, त्यात भात पण होता ना, भात आणि वडे पण.
मग आता एक कडे जर फेकून दिली परवा दिवशी, तर आता कशाला मग एवढं करायचं ना? आता हे काय झालं, ही सगळी दुकानवाली, ही सगळी गँगवली ना दुकानवाली कुठे आहेत?
हा. त्यांना
शेठ कुठे आहेत? बसलेत. आता काय तुम्ही चाल निघाला काय?
त्याच्या बरोबर जाणार चाललं चाललं. ते म्हणलं खिचडी आहे का ते? तुम्हाला खिचडी नाही, रताळे.
नाही, संपली खिचडी. नाही, संपली.
महाराज राहिले तुमच्या बिगर खिचडी.
नाही, संपली खिचडी, संपली.
जाऊ द्या, काय या दिवसात मरतंय का नाही मिळाला तर.
हम्म. पण मगाशी का नाही बस?
नाही नाही जेवायचं, मला नाही खायचं.
अच्छा.
मी काल आलोय, ते यायचं म्हणजे काय पडणार नाही ना, काय नाही. नाव नाव घ्यायला मला.
नाही ना? बरं, बघू उद्या मी आहे सकाळी. हा, सकाळी बघतो. चला.
काका चला.
आपण जाऊ
राम राम. अहो काय तुम्ही आहे का नाही?
आहे, आहे, इथं तूच उलट दिसत नाही. एकदा तुझ्या दुकानात आलो, सुनाला घेऊन आले दुकानात.
काय अजिबातच दिसेना. एकदा.
दुकान उघडं ठेवलंस.
मी वरच्या दुकानात असेल मी.
पण दुकान उघडं ठेवलं.
हा, मग तसंच असतं.
आम्ही शेजारी म्हणलं पप्पूकडे नाही, ते जेवायला गेलाय.
ते नाही, काय होतं, वरती गिरायक आलं की मला पळायला लागतं.
अहो, किती वेळ वाट पाहिली बाबा, शेवटी म्हणे तब्येत आहे, शुगर बीपी.
बाकी काय, तब्येत बरी? जाऊ दे, आहे ना पण बरं.
बरी.
उद्या या उपास सोडायला.
हा, उद्या येतो, उद्या आपलं आहे ना.
हा, उपास सोडायला. जाऊ का?
हे का आम्ही मग किती वेळ थांबलो बाबा, आलो निघून.
चला. गाडी आहे ना?
म्हणलं असं आहे गाडी आहे. म्हणलं ह्याच्या दुकानात गेलो हा कुठं?
वरच्या दुकानात. जाऊ का? उद्या या. अरे संपलं सगळं आता.
संपलं.
मग रताळी आहेत फक्त. रताळी पाहिजे का? तो तिथे ती बादलीतली नाही. खिचडी होती तर नाही आली ना, आता आली वेळ संपली हो. जा आता तिथं रताळी आहेत. नाही संपली, आता जाऊन आलो मी तिथे. परवा दिवशी फेकून दिले.
चांगला आलाय पाठव.
ओम ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हो ए, काय करतोय तू इथं अंधारात? कुठला आहे तू? कुठला? सप्त्याला आलाय वे. कुठला आहे तू? हा, आळंदीवरून आलाय का? मग ह्याला आलाय का वाजवायला का? कुणाच्या बरोबर आहे? हा, खामकर गुरुजींच्याकडे. बाकीची पोरं कुठे आहेत? वरती येतो. मग तू काय इकडे बसलाय? हा, करमाना का? करमाना ना? पोट दुखतोय वे. कुठलं गाव तुझं बाळा? हा, चाकणचा आहे तू? हा, लय दुखतंय पोटात? चल मग दवाखान्यात जाऊ, चल. हा, थोडंसं दुखतंय का? जा तिथं बस, जा आपला निवांत झोप तिथं. लय दुखत असलं चल मग दवाखान्यात जाऊन आणू. हा, जुलाब बिलाब नाही ना होत? पोटात दुखतंय खिचडी खाल्ल्यामुळे का? रडतोयस काय तू? रडलायस ना? खरं खरं सांग.
आठवण येते पप्पाची.
पप्पाची आठवण येते होय? होय. मग तू कधी आलायस इथं?
इथं सोमवारी आले.
सोमवारी आला. मग तू कुठं पप्पाकडेच असतो ना?
नाही, इथं आळंदीवरून संस्था, आळंदी संस्था का तिथून आलो.
आळंदीच्या संस्थेतून ना? मग आळंदीने तुम्हाला चाकण तर तुझं गाव तर जवळच आहे की. तर पप्पाला फोन लावायचा का? दर बोल. हा बोल तर काय?
पप्पा झोपले असतील जाऊ.
नाही आता किती वाजलेत? 10 वाजलेत. लाव दर.
हा पप्पा मग 9 वाजता नाही तर 7 8 वाजता झोपतात हो.
9 वाजता नाही तर 8 वाजता झोपतात होय.
कारण पप्पाला वापस सकाळी 4 वाजता उठावं लागतं म्हणून.
4 वाजता उठायला लागतोय. मग पप्पाची आठवण आली म्हणून रडतोय. रडायचं नाही, जा चल तिकडं. आयला बघितलं का पोरग आळंदीचे? मग आपलं ते वाजवायला नाही का टाळ, तिथं रडत बसलो होतो एकटं. ते वाजवाय ना का बारकी पोर ती ते संस्थेतली. हा त्या काय नाही ते संस्थेत आहे ना.
आणायचे का?
तर मी त्याला म्हणलं काय, म्हणलं पोटात दुखते. नंतर मी म्हणलं खरं खरं सांग रडतोय का? मला पप्पाची आठवण आली. लय बारीक आहे व, केवढीच घे. इथं एकटंच बसलो होतो जाऊ तिथं कोपऱ्यात त्या. मी म्हणलं इथं बारकं पोरग एकटं का बसलंय? मी त्या गळ्यात माळ बघितली मोठी, म्हणलं हे नक्की तिथलं आहे.
त्याला हे करतात ना, मग तुम्हाला उभं करतो.
नाही लय बारीक आहे. म्हणलं पोटात दुखते, खोटं बोललं ते. म्हणलं पप्पाची आठवण आली म्हणून. म्हणलं जर फोन लाव म्हणलं पप्पाला. म्हणलं नाही ते झोप 8ला झोपते म्हणलं. नमस्कार शेठ.
नमस्ते.
काय ते जायला जा जरा रताळी राहिले फक्त.
नाही झालंय दर्शन.
जा प्रसाद तरी खाऊन ये.
नाही नाही. विजय भाऊ थांबा.
नमस्कार. काय त्या दिवशी तुम्हाला आवाज येतोय कोंडवली तर काय तुमचं लक्ष नाही आमच्याकडे.
तारीख बिरीख काढले का नाही?
काढली की 8 तारीख
काढली की हा
पृथ्वीला.
बॅकट हा
पुढचं आहे त्याच्यापाशी कुरंगवडी, कुरंगवडी ना
पृथ्वीवर नाही पुढे पुढे
तेच तेच पुरंगडीच्या अलीकडे लांबलीच्या पुढं.
आणि इकडे जांभळीच्या मध्ये तेच की.
हा इथला वय पृथ्वीराज त्या पुढे एक चांगला आहे ना अजून मोठा.
हा
नाही, सगळ्यात मोठं पृथ्वी, लय मोठं.
होय का?
फर्स्ट झाले 8 तारीख म्हणून काय म्हणलं दारू
1.25 लाख.
1.25 लाख का?
1.25 लाख आहे भाडं.
नाही कोणा
लय गोळा किती हा
लय भाडं. हो, बनवलंय कसलं, लय मोठं
मोठं गार्डन आहे, बारीक होय ते
बनवलं चांगलं
आहे ते सगळे ना, गार्डन बिर्डन सगळं.
मोठं गार्डन आहे. संध्याकाळी धरले का टाइम?
नाही, 4 साडेचारच्या दरम्यान.
संध्याकाळचं कशाला म्हणलं काय ते मुलाचं चाललं
नाही ना, मग लोक
लोक थांबत नाही हो.
होतं.
दुधाची लोक ते थांबणार नाहीत ना.
त्यांच्यावाली ती लोक बरोबर गुरवाली ते लोक
नाही नाही, तिकडे सगळी दूध गुर.
लोक चार होय.
म्हणणार बरोबर आहे का? खरं आहे म्हणले.
नाही नाही, गुरवाली लोक नाही थांबली तर मग ते लग्न
अहो त्याशी आपण दुसऱ्या लगेच पांगाय ती लोक त्यांना उशीर जरा
नाही लगेच आहे ना. त्या गाड्या बघितल्या का तिकडून वरती वरती गेल्या का त्या सगळ्या दुधावाली लगेच निघून गेली.
वरती नाही काय
ते तर सगळी सगळ्या माम्या माम्या होत्या.
आहे ना गुरं आहेत ना एवढ्या गुरांचं दारा खाली
एवढ्या गुरांच्या दारा काढायच्या म्हणजे अवघड.
महाराज
गुराचं.
का बोल बुवा राम बुवा का बोल.
झाला उद्या काला झालं की मोकळं.
काय तुम्ही विचारा, काय विचारा?
अरे.
माणसं कुठं?
अहो दादा, सकाळी गावात आलतो.
सांगितलं मी मला.
त्यांना विचारा. आम्हाला काय झालं, ह्यांच्याकडे फराळाला जायचं होतं.
पूजा पूजा बी आली होती म्हणले.
नाही, फराळाला जायचं होतं ह्यांच्याकडे, सगळं तयार झालं होतं.